आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जुन्या पेन्शन योजनेच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा शासन निर्णय अर्थात वित्त विभागाचा आज आपण समजून घेणार आहोत. एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेले आणि दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. या सर्व पार्श्वभूमीवर माननीय मंत्रिमंडळाने दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक बैठक घेऊन त्या बैठकीत मंजुरी दिली होती, परंतु शासन निर्णय आला नव्हता. आता मात्र वित्त विभागाचा दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आपल्यापर्यंत आलेला आहे. या शासन निर्णयात काय म्हटलं ते आता आपण समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. प्रस्तावनेत काय म्हटलं ते पहा. संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक एकतीस दहा दोन हजार पाच रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्य शासनाच्या सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर नवीन अंशदान निवृत्तीवेतन योजना राज्यात लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनान्वये केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे, ज्याची जाहिरात, भरतीची, नियुक्तीची अधिसूचना नवीन पेन्शन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच बावीस बारा दोन हजार तीन पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक एक एक दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी अथवा कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत निर्णय घेतला आहे. सदर केंद्र शासनाच्या निर्णयाच्या धर्तीवर दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी राज्य शासनाच्या सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत माननीय मंत्रिमंडळाने दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत मंजुरी दिली असून त्यानुसार शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. याबाबतचा शासन निर्णय खालीलप्रमाणे आहे. शासन निर्णय काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय अर्थात वन टाइम ऑप्शन देण्यात येत आहे. संबंधित राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा सदर पर्याय हा सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक राहील. जे राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी या सहा महिन्याच्या कालावधीत जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अर्थात nps लागू राहील. राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांनी प्रथम दिलेला पर्याय हा अंतिम राहील. जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांनी त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करावा. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार संबंधित राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी हा जुने निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीचे कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने पर्याय प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत निर्गमित करावे. तसेच संबंधित राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अर्थात nps मधील खाते नियुक्ती प्राधिकाऱ्याने तात्काळ बंद करावे. जे राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भविष्य निर्वाह निधीचे खाते अर्थात जी पी एफचे खाते उघडण्यात यावे व सदर खात्यात राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अर्थात एन पी एसच्या खात्यातील त्यांच्या हिश्शाची रक्कम व्याजासह जमा करण्यात यावी.
जे राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अर्थात nps मधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्याची कार्यवाही करण्यात यावी. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाने दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारचा अत्यंत महत्त्वाचा असणारा हा वित्त विभागाचा शासन निर्णय आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयामध्ये महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या निमित्तानं संबंधित कर्मचाऱ्यांनाही मिळालेली आहे. एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अर्थात शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या अनुषंगाने हा अत्यंत महत्त्वाचा आणि आनंददायक असा शासन निर्णय आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या अनुषंगाने विविध व्हिडिओ जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या लिंक्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आपण हा संपूर्ण जी आर ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.